नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वास आहे ईश्वर कृपेने तुम्ही सर्वजण स्वस्थ व निरोगी जीवन जगत असाल. बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच लोकांमध्ये बऱ्याचशा काही उणीवा असतात किंवा काही कमतरता असतात ज्या त्यांना निसर्गाने दिलेल्या असतात. तसे बऱ्याच लोकांना कानाने नीट ऐकायला येत नाही, काही लोकांना डोळ्यांनी नीटसं दिसत नाही, काही लोकांच्या तोंडामध्ये समस्या असतात ज्यामुळे त्यांना बोलताना खूप समस्या निर्माण होत असतात, काही लोकांच्या हातामध्ये समस्या असते ज्यामुळे त्यांना व्यवस्थित काम करता येत नाही, काही लोकांचे पाय अधू असतात की ज्यामुळे त्यांना नीट चालता येत नाही, काही लोक खूप उंच असतात तर काही खूप ठेंगणी असतात, काही लोक वजनाने खूप जास्त असतात म्हणजे जाडी असतात तर काही लोक खूप रोड असतात. त्यामुळे बरेचसे लोक त्यांना या त्यांच्या उणीवांवरून त्यांना काही बोलत असतात, त्यांना वेगवेगळी नावे बोट ठेवत असतात, त्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न करत असतात की ज्यामुळे या लोकांचं मन दुखावलं जात असते. बऱ्याच लोक या उणीवांवरती मात करण्याचा खूप प्रयत्न करत असतात, खूप प्रयत्न करत असतात, मेहनत घेत असतात, परंतु या उणीवा नैसर्गिक असतात तर काही अपघाताने झालेल्या असतात. त्याचा त्या बाऊ न करता तुम्ही स्वतःची एवढी प्रगती करा की लोकांना तुमच्या उणीवा दिसणार नाही तर तुमची फक्त प्रगती दिसणार. बंधू आणि भगिनींनो, या उणीवांवरती एवढी मात करा की तुम्हाला कधीही लोक कमी लेखणार नाही. बंधू आणि भगिनींनो, या उणीवांवरती लोक तेव्हाच बोलतात जेव्हा आपली प्रगती झालेली नसते किंवा आपण गरीब आहोत किंवा आपली प्रगती झालेली नाही आहे, तेव्हाच लोक या उणीवाला धरून नावबोट ठेवत असतात. परंतु जेव्हा आपली प्रगती होत असते किंवा प्रगती झाली असते तेव्हा लोक या उणीवांना गौण मानत असतात, याला महत्त्व देत नसतात. म्हणून तुम्ही स्वतःची एवढी प्रगती घडवून आणा की लोकांना तुमच्यामधील उणीवा दिसणारच नाही. बंधू आणि भगिनींनो, या उणीवा जेव्हा असतात तेव्हा लोक बरेचशा लोकांना बरेचसे नावबोट ठेवत असतात व काही काही बोलत असतात, ज्यामुळे एखाद्याचे मनोबल ढासळत असते व ते मनातून दुखावले जात असतात. परंतु आपण या उणीवांना महत्त्व न देता स्वतःची एवढी प्रगती घडवून आणायची की लोकांना आपल्या उणीवा दिसणार नाही तर आपली फक्त प्रगती दिसणार व आपण एक आदर्श वाटणार त्यांना. एवढी प्रगती स्वतःची घडवून आणायची. बंधू आणि भगिनींनो, तुमच्यामध्ये काही उणीवा असेल तर त्यांना महत्त्व न देता तुम्ही स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. तुम्ही फक्त एकच ध्येय ठेवा की तुमची प्रगती झाली पाहिजे. एवढी प्रगती घडवून आणा की लोकांना त्या उणीवा कधीच दिसणार नाही, दिसणार ती तुमची प्रगती, तुमचे यश.
म्हणून बंधू आणि भगिनींनो, तुम्ही स्वतःवरती एवढी मेहनत घ्या की तुम्ही प्रगती घडवून आणा स्वतःची, की त्यामुळे लोक तुम्हाला महत्त्व देणार, तुमच्या प्रगतीमुळे तुम्हाला महत्त्व देणार, तुमच्या उणीवांना देणार नाही. तर बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच लोकांमध्ये बऱ्याचशा उणीवा आधी पण होत्या आणि आज पण आहेत. बऱ्याचशा लोकांनी या उणीवांवरती मात करून स्वतःची एवढी प्रगती केली आहे की आज लोक त्यांना आदर्श मानत असतात. बंधू आणि भगिनींनो, जेव्हा ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन हे अभिनय क्षेत्रात उतरले तेव्हा त्या लोकांनी त्यांना त्यांच्या उंचीवरून काही काही बोलायचं असत, त्यांच्या त्या आवाजावरून त्यांच्यावरती कॉमेंट्स केली जात असत. परंतु आज त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती स्वतःची एवढी प्रगती घडवून आणली आहे की आज तेच लोक त्यांना आदर्श मानतात, त्यांचा मानसन्मान करतात. जे लोक आधी त्यांना त्यांच्या उंचीवरून त्यांना काही बाई बोलत होते ते आज त्यांना महत्त्व, त्यांच्या उंचीला महत्त्व देत नाही, तर त्यांच्या प्रगतीला महत्त्व देतात व त्यांना एक आदर्श मानत असतात. तसंच आपल्या फिल्म इंडस्ट्रीमधील हास्य कलाकार जॉनी लिव्हर हे वर्णांनी खूप काळे होते, त्यामुळे काळे होते, काळे आहेत, त्यामुळे त्यांना काही बाई बोलत असत, त्यांना चिडवल्या जात होते, त्यांच्या वर्णावरून त्यांना काही काही बोलले जात होते. परंतु त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती स्वतःची एवढी प्रगती करून घेतली की आज कुणी त्यांना त्यांच्या वर्णावरून किंवा त्यांच्या रंगावरून त्यांना काही बोलत नाही. त्यांच्या प्रगतीला महत्त्व दिले आहे, त्यांना त्यांच्या रंगाला आज महत्त्व दिलेलं नाही आहे. म्हणून बंधू आणि भगिनींनो, स्वतःची प्रगती एवढी करून घ्या की लोक तुमच्यामधील उणीवांना कधीच महत्त्व देणार नाही, तर तुमच्या प्रगतीला महत्त्व देणार आणि तुमच्याशी नीट वागणार. बंधू आणि भगिनींनो, म्हणून स्वतःची एवढी प्रगती करून घ्या की लोक तुम्हाला त्या तुमच्या प्रगतीनेच ओळखणार, तुमच्या यशानेच ओळखणार. तुमच्या यशानेच तुम्ही स्वतःला गौरवान्वित करून टाका की ज्यामुळे तुम्हाला महत्त्व फक्त तुमच्या यशाला दिले जाईल किंवा तुमच्या प्रगतीला दिले जाईल, हे की नाही तुमच्या उणीवांना. म्हणून बंधू आणि भगिनींनो, स्वतःच्या प्रगतीला महत्त्व द्या. बाकी काही नाही, स्वतःच्या प्रगती एवढी करून आणा की लोक तुमच्या प्रगतीमुळे तुम्हाला आदर्श मानले पाहिजे, तुम्हाला एक महत्त्वाची व्यक्ती मानले पाहिजे. बंधू आणि भगिनींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही नक्कीच शेअर करा व माझ्या चॅनलवरती नवीन असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.